नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, कला ही रोडवरती ऑटो रिक्षाची वाट पाहत थांबलेली असते. सरोज मागून गाडीने निघालेली असते. कलाला पाहिल्याबरोबर गाडी थांबवते आणि कलाला म्हणते, सरोज चल बस गाडीमध्ये. कला म्हणते, नाही मॅडम नको. सरोज मॅडम मी माझं ऑटो रिक्षाने येईल. असं म्हणल्याबरोबर सरोज म्हणते, अगं तू ऑटो रिक्षाने येणार आणि मी गाडीने जाणार, याने काय साध्य होणार आहे बरं? आपल्या दोघींनाही जायचं एकाच ठिकाणी आहे ना, चल बस गाडीमध्ये. उगीच तू अनकम्फर्टेबल फील करून घेऊ नकोस आणि मलाही अनकम्फर्टेबल फील देऊच नको. चल बस गाडीमध्ये, आपण दोघीही एकाच ठिकाणी चाललो आहोत. असं म्हटल्याबरोबर कला देखील हो असं म्हणते आणि सरोजच्या बाजूला गाडीमध्ये येऊन बसते. आता या दोघीही घराकडे निघालेल्या असतात. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटतं, राहुल हा त्याचं काम अगदी योग्यपणे करत असतो. त्याला जे ऑर्डर मिळालेले असतात तो फॉलो करत असतो. तिथे राहुल जिथे उभा राहिलेला असतो तिथे ऑर्डर घेण्यासाठी ऑफिसची एक गाडी आलेली असते आणि जी ब्रीफकेस असते त्यामध्ये साडांची ऑर्डर असते. त्याने ती ब्रीफकेस ऑर्डर घेण्यासाठी आलेल्या गाडीमध्ये ठेवलेली असते आणि जे रिअल हिरे असतात त्याची ब्रीफकेस त्याने त्याच्यापाशी ठेवलेली असते. तर त्याने असा हा गोंधळ घालून ठेवलेला असतो. आपल्याला पाहायला भेटतं की त्या ब्रीफकेसमध्ये मिस्टर सारडा यांचे हिऱ्यांचे दागिने असतात आणि ही ऑर्डर त्यांना पोच करायची असते. ही त्याने मिसप्लेस केलेली असते, चुकीची ऑर्डर त्याने दिलेली असते. राहुलला गौरवचा फोन येतो आणि गौरव म्हणतो, हा येस बोल राहुल. राहुल म्हणतो, आपलं काम फत्ते झालेलं आहे आणि आपली जी काही मिस्टर सारडांची ऑर्डर होती ती आपण चुकीची दिलेली आहे, रिअल हिरे मी माझ्यापाशी ठेवलेले आहेत, असं राहुल आनंदाने गौरवला सांगतो. गौरव म्हणतो, वेल डन, ग्रेट वर्क, आणि आपली अशा पद्धतीने पहिली डील ही सक्सेसफुल होत आहे, असं म्हणून एकमेकांना कॉंग्रॅच्युलेशन करतात. आणि गौरव म्हणतो की यापुढे आपण असंच काम करू, असं म्हणून फोन ठेवतात. इकडे आपल्याला पाहायला भेटतं सरोज आणि कला आता घरी आलेले असतात. सरोज आणि कला या दोघीही एकत्र गाडीमधून घरी आले आहेत हे पाहून रोज रोहिणीला मनामध्ये विचार येतो, अरे सरोज आणि सरोज वहिनी आणि कला दोघीही एकत्र गाडीने आल्यात, काय चाललं आहे यांच्यामध्ये, असं ती विचार करते. कला आणि सरोज दोन्हीही गाडीमधून उतरलेले असतात. कलाही अद्वैतकडे पाहत असते आणि रोहिणी तिच्या मनामध्ये प्रश्न चिन्ह निर्माण झालेलं असतं की सरोज वहिनी डोक्यावर पडली की काय, हिला एकत्र गाडीमध्ये घेऊन आले, असा निगेटिव्हली विचार ती करत असते. इतक्यात किचनमध्ये काम करत दमलेला अद्वैत देखील तिथे आलेला असतो आणि अद्वैत कलाला आहोजाहो करतो आणि म्हणतो, अरे वा वा आलात तुम्ही, या, असं तिला खूप छान पद्धतीने ग्रीट करतो. आणि इतक्यात सरोज म्हणते की क कला अगं आजच्या ऑर्डरची व्यवस्थित चेक केलीस ना तू मिस्टर सारडा सरांची, ज्या ब्रीफकेस आपण पाठवल्या होत्या त्यांच्या ऑर्डरच्या व्यवस्थित चेक केलेस का तू पुन्हा एकदा, असं ती म्हणते. त्यावरती कला म्हणते, हो अगदी व्यवस्थित चेक केलं आहे. पुन्हा एकदा कन्फर्मेशन ती सरोजला देते. सरोज म्हणते, अरे वा गुड वर्क, असंच काम आपल्याकडून व्हायला हवे, मिस्टर सारडा हे खूप इम्पॉर्टंट आहेत, असं म्हणते. कलाचे कला थोडीफार नाराज असते आणि अद्वैत हा तिच्या साईडला उभा राहिलेला असतो. अद्वैत हा एकटक कलाकडे पाहत असतो. कामाचं कन्फर्मेशन घेतल्यानंतर सरोज आनंदी झालेली असते. म्हणजे ज्या ब्रिकफेक्या आहेत त्या मिस्टर सारडांच्या अगदी व्यवस्थित ठिकाणी पोचल्या आहेत याची खात्री झाल्यामुळे सरोजही निघून गेलेली असते. कला कोणत्या तरी विचारामध्ये गुंतलेली असते. इकडे कला कला आणि अद्वैत जायला निघालेले असतात. अद्वैत हा कलाला म्हणतो की बरं झालं अगं तू वेळेत आली, किती हे काम हा रिव्हर्स रोल करता करता अगदी नाकी नऊ आले, मला थोडासुद्धा वेळ नाही मिळाला, असं कंप्लेंट्स तो सांगत असतो. कारण किचनचे टास्क अद्वैत करत असतो आणि बाहेरचे टास्क जे असतात अद्वैतची सर्व कामं कला करत असते. किचनमध्ये काम करून वैतागलेला अद्वैत हा कलाला म्हणत असतो, अगं किती कामं हे, मला तर अक्षरशः मी वैतागून गेलो आहे. कला म्हणते हो. अद्वैत म्हणतो हो म्हणजे काय, तू तर ए सीमध्ये बसून आलीस ना. कला म्हणते मी किती काम करते हे समजलं का तुला आता किचनमध्ये, आता व्हॅल्यू समजली तुला? अद्वैत म्हणतो अगं मला खूप झोप येत आहे, आता खूप कंटाळा देखील आला आहे, मी पूर्णपणे वैतागून गेलेलो आहे. अक्षरशः ना तुझ्यासोबत भांडायला देखील माझ्याकडे वेळ नाही आणि तेवढे पेशन्स नाही आहेत आता, मी तुझे भांडूसुद्धा शकत नाही आहे. कला म्हणते हो माझ्याकडे तर कुठे वेळ आहे, असं म्हणून म्हणते आती आगाव, असं म्हणून कला तिच्या आउट हाऊसकडे जाते आणि अद्वैत हा झोपण्यासाठी त्याच्या रूममध्ये निघून गेलेला असतो. तर अशा पद्धतीने आजचा भाग आपल्याला पाहायला मिळाला.